विशाळगडावरील सर्व अतिक्रमणे हटवणार, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. विशाळगडावरील सर्व अतिक्रमणे हटवण्यात येतील. केवळ विशाळगडच नव्हे तर राज्यभरातील ज्या ज्या गड किल्ल्यांवर अतिक्रमणे झाली आहेत ती सर्व हटवण्यात येतील. तसेच सर्व गडदुर्गांचे शासनाकडून संवर्धन आणि विकास करून त्यांचे पावित्र्य राखले जाईल, असे स्पष्ट आश्वासन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिले आहे. विशाळगडावरील अतिक्रमणाच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या शिवप्रेमींवर प्रशासनाकडून अन्याय कारवाई करत खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. हे गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणी हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक श्री सुनील घनवट यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहात भेट घेऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. यावेळी शिवसेनेचे मुख्य प्रतोद आणि आमदार श्री भरत शेठ गोगावले उपस्थित होते. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, कोणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही, तसेच कोणाविरोधात अन्याय कारवाई होऊ देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विशाळगडावर शेकडो अतिक्रमणे झाली आहेत. ती काढण्यासाठी प्रशासनाने समय समय मर्यादेत कारवाई केली नाही, त्यामुळे शिवप्रेमींचा उद्रेक झालाय. मात्र आंदोलन करणाऱ्या गडदुर्ग प्रेमींवर दरोड्यासारखी कलमे लावणे तसेच अनेक निरपराध हिंदूंना अटक करणे अत्यंत चुकीचे असून या प्रकरणी सर्व हिंदूंवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. तसेच सध्या अतिक्रमण हटवण्याची चालू झालेली मोहीम विशाळगडावरील सर्व अतिक्रमणे हटवूनच पूर्ण करावी. तसेच सध्या अतिक्रमण हटवण्याची चालू झालेली मोहीम विशाळगडावरील सर्व अतिक्रमणे हटवूनच पूर्ण करावी. या राज्यातील ज्या ज्या गडांवर अतिक्रमणे झाली आहेत ती सर्व अतिक्रमणे शासनाने तात्काळ हटवावीत, अशा मागण्याही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आल्या. त्यावर मुख्यमंत्र्यांनी शिवप्रेमींना आश्वस्त केले. गडदुर्ग रक्षण करण्याचे व शिवप्रेमींना संरक्षण देण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे शिवप्रेमी आनंद व्यक्त करत आहेत.